हाय, चला सगळ्यांना तुम्ही म्हणताय हो का. अजून भाजी आता टाकली. आलं बाळ, बाळ आलं, व्हिडिओ काढायला आलं बाळ, आहे ना बाळ. मस्त अशी शेपाची भाजी बनवायची छान अशी, आम्हाला सगळ्यांना आवडती. आप्पांनी आणली होती रविवारी मंडईतून छान अशी मुगाची डाळ.
अशी मुगाची डाळ.
मुगाची डाळ टाकायची, शेंगदाण्याचं कूट टाकायचं, परत ह्याच्यात लसूण, हिरवी मिरची तेलात चांगली अशी परतली, परत मीठ टाकले.
हाय म्हण.
ही आई बनवत येते भाजी, मी आपलं साईडला बसून बघते असं.
हाय हाय म्हण.
हाय
हाय म्हण. हाताने.
हाय, आजीला सांग हाय म्हणायला.
हा काढा.
<laughs> आजी हाय म्हण. दोन दोन कॅमेरामॅन आहेत आता, शुभ्रा पण आणि पप्पा पण. होय शुभ्रा,
ही भाजी पिवळी झाली.
हलू ना.
मसाला टाक. मम्मी,
हो,
निमी पिवळी निमी हिरवी झाली.
अगं ती मुगाची डाळ टाक.
पाण्यात छान अशी बुडवावं लागते ना सगळी त्या.
मुगाची डाळ.
हा, मुगाची डाळ आहे, मुगाची डाळ आहे का? मुगाची डाळ आहे या. ती अशी हलवायची चालली आहे. ही डाळ पण राहू द्या का मध्ये.
हम्म.
अशी मध्ये डाळ टाकायची आणि अशी लिपायचं त्याला. हिथं मध्ये आहे म्हणजे शिजती चांगली अशी वाफेने. तू नको बाळा पुढे येऊ, तू मागणंच काढ व्हिडिओ, पाठीमागं सरून काढ पप्पापाशी. हा, मागं थोडं. हा, छान छान छान. सगळ्यांना गुड नाईट म्हणा. आता संध्याकाळ झाली, तिकडं बघून म्हण गुड नाईट.
गुड नाईट म्हणून बघती.
ते त्या मोबाईल मध्ये
हे गुड मॉर्निंग.
मीठ टाकले का हो?
हा.
मीठ टाकलंय, डाळ टाकली. आता ती चांगलं शिजतं थोडं थोडं, मग परत शेंगदाणे. ही कच्चं शेंगदाण्याचं कुठं या तुम्हाला पांढरं दिसत असेल कारण की भाजून नाही टाकत आहे. आता लगेच नाही बाळा, ती डाळ शिजल्यावर. आजीला जा इचरून या जा, कवा टाकायचं शेंगदाण्याचं कूट. आजीला इचरून या की आजीला, आजीला आजीला बघ काय म्हणते आजी.
आता नाही टाकायचं बाळा ना.
हम्म हम्म बस का?
नको.
बस.
शुभ्रा खाली बस.
टाकी.
छान असं भाजीला बघा मीठ टाकल्यामुळं भरपूर अर्धा अर्धा ग्लास नाही, एक फुलपात्रभर पाणी सुटलं असेल. त्यात चांगली शिजवायची आणि मस्त असा वास येतोय, सुगंध छान असा भाजीचा. आणि आणि गरमागरम बाजरीच्या भाकरी.
गंध. गंध. मस्त गंध.
थंडीचं थंडी वाजते आमच्या इकडं अजून पण. तुमच्या इकडं वाजते का? इथं बस इथं.
इथं बस.
सोडे.
सोडे. कोण म्हणतंय सोडे?
सोड. सोड.
एक दोन म्हण ग, एक दोन.
बायनोनी.
<laughs> एक दोन म्हण ग.
बायनोनी.
हा हा हा, तेवढेच येतं आपल्याला. एक दोन पण म्हणती.
बायनो.
1 2 4 9
पाणी.
अशी मधी मधी गाळून टाकती आणि तिला एक दोन म्हण म्हणले की गाणं म्हणती. हाय शुभ्रा, पडन तिकडं मोबाईल बाळा.
नाही पडत.
ठुलाय त्यानं. हम्म.
मी ठेवले.
तूच ठुलाय का?
नाही पडत.
शर्ट. काय?
मी ठेवलंय मी मग.
गाणं बघ, बघून बघून गाणं. हाय शुभ्रा.
एक दोन म्हण बरं.
एक दोन बैलूनी.
<laughs> एक दोन बायलोने बलबलके. मी म्हणलं ना एक दोन म्हण, मग गाणं म्हणती. तिच्या पप्पाने म्हणल्यावर मग नाही म्हणत, मग बरोबर एक दोन म्हणती.
बायनोनी बलबलके.
तिला माहिती फटकं भेटते म्हणून.
एक दोन एक.
एक दोन तीन चार.
एक दोन तीन. बायनोनी बायनोनी.
बघू शाळेत गेल्या. होय शुभ्रा? हो टाकला कुठ शेंगदाण्याचा कुठ टाकायचा होता आणि तू रडत होती.
अगं.
हो टाकला आजीन सगळं आहे का?
का?
हम्म. मसाला.
मसाला आधीच टाकला.
मसाला नाही, हिरव्या मिरचीची भाजी या. हम्म.
बायनोने बलबलके. तू एक दोन म्हण.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
बायनोनी. बायनोनी. काय? बायनोनी म्हण आता.
आता नाही, उद्या.
बायनोनी बायनोनी बलबलके.
मोराचं येतं का?
नाच रे मोरा आंब्याच्या बनात.
कापूसाची पिंजराई, आता तुझी ठाई, आता माझी ठाई, आता तुझी ठाई.
आता तुझी
अगं मग आज माझी पाळी, मीच देते टाळी.
काय काय पण ध्यानात राहते की काळा काळा कापूस. आता तुझी पाळी, मीच ते टाळी, फुलो पिसारा नाच.
फुलं पुसाळा, आता मी ताई, आता ती माझी ताई.
आताची माझी टाळी.
आता मी ताई माझी ताई.
काळा काळा कापूस पिंजला रे.
तू नको.
बाय सगळ्यांना. आमची शुभ्राला तेवढं यायला लागले, ट्रेनचं गाणं आहे तीच म्हणत बसतीय. हे शुभ्रा, नाचरी मोरा येतं का?
ए, बंद कर की अगं.
बाय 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 कर. Bye bye.
अगं.